नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart स्टडीवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तेरा म्हणजेच विसोरा तालुका वडसा देसाईगंज म्हणजे जिल्हा गडचिरोलीचा जो एस आर पी एफचा पेपर आहे, जो की दिनांक सव्वीस सहा दोन हजार बावीस रोजी झालेला आहे, तर तो पेपर आज आपण इथे पाहणार आहोत. तर त्याचे महत्त्वाचे असे सुरुवातीचे जे पंचवीस प्रश्न आहेत तर ते आपण या आपल्या पार्ट वनमध्ये कव्हर करणार आहोत. तर एस आर पी एफचा हा पेपर आहे, तर एकूण यामध्ये शंभर गुणांसाठी म्हणजे वेळ नव्वद मिनिटे होता. तर सव्वीस सहा दोन हजार बावीसचा हा पेपर आहे, तर संच डीचा हा पेपर आहे. तर आगामी येणारी जी पोलीस ब पोलीस भरती आहे तर तुम्हाला त्यामध्ये याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता आपण डायरेक्ट वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू आजच्या या आपल्या गडचिरोली एस आर पी एफ म्हणजे गट क्रमांक तेरा हा जो पेपर आहे तर त्या पेपरमधील हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे इथे, तर मेळघाट ताडोबा अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आता अभयारण्यावर देखील किंवा राष्ट्रीय उद्यान यावर देखील प्रश्न विचारण्यात येतात. तर मेळघाट हे अभयारण्य आहे व ताडोबा हे देखील अभयारण्य आहे. तर हे दोन जे अभयारण्य आहेत तर ते कोणत्या जिल्ह्यात आहेत आपल्याला ओळखायचे आहेत. तर मेळघाट कुठे आहे तर ते अमरावती या ठिकाणी आहे व ताडोबा कुठे आहे तर ते चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे अ अ जे ऑप्शन दिलेला आहे अमरावती व चंद्रपूर, तर हे याचा आन्सर असणार आहे. कारण मेळघाट जे आहे तर ते देखील म्हणजे कशासाठी प्रसिद्ध आहे ते अभयारण्य, तर ते वाघांसाठी प्रसिद्ध आहेत, हे देखील लक्षात ठेवा. वाघांसाठी राखीव आहेत अभयारण्य मेळघाट व ताडोबा, जे की अमरावती व चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. भारतामध्ये नोटबंदी कधी झाली? तर त्यावेळेस आता नोटबंदी मी त्यावेळेस म्हणजे आता नोटबंदी जी झाली आपली ती कधी झाली असं विचारलेलं आहे. तर दहा नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबर किंवा आठ नोव्हेंबर, तर कधी झाली? तर आपल्याला माहितीच आहे सर्वांना, पाचशे आणि हजारची नोटबंदी झाली होती, जी की आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा साली करण्यात आली होती मोदी सरकारद्वारे. म्हणजे नोटबंदी कधी झाली मी त्यावेळेसच्या दृष्टीने करंट अफेअर्सशी संबंधित हा प्रश्न आहे. तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटबंदी झाली होती. ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणते आहे? म्हणजे असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामध्ये तीन राजधान्या आहेत? तर महाराष्ट्रामध्ये आपली एकच आहे म्हणजे मुंबई. त्याप्रमाणे म्हणजे उपराजधानी आपली नागपूर आहे, पण राजधानी इथं विचारले तर आंध्र आंध्र प्रदेश जे राज्य आहे ना, तर त्या राज्याला एकूण किती राजधान्या आहेत तर तीन राजधान्या आहेत. म्हणजे ऑप्शन अ जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणतं आहे तर ते आंध्र प्रदेश आहे. पुढील प्रश्न पाहूयात.
एलोन मस्क हे नाव कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? तर आता एलोन मस्क तुम्हाला माहिती आहे, म्हणजे टॉप टेनमध्ये श्रीमंत व्यक्तीमध्ये यांचे नाव आहे. तर एलोन मस्क जे आहे तर ते कोणत्या कंपनी संबंधित आहेत? तर ते टेस्ला या कंपनीशी संबंधित आहेत. म्हणजे ऑप्शन म्हणजे त्यांची कंपनी कोणती आहे? टेस्ला. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. एलोन मस्क हे टेस्ला या कंपनीशी संबंधित आहेत. पुढील प्रश्न, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? म्हणजे आता खाली चार प्रकार दिलेले आहेत प्राण्यांचे, तर त्या प्रा म्हणजे राणा टायग्रिना बेडूक, त्याप्रमाणे शॅमेलियन नावाचा सरडा आहे, घोणस साप की सॅलेमँडर. म्हणजे यापैकी कोणता असा प्राणी आहे की जो एकाच म्हणजे एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? तर असा कोणता प्राणी आहे? तर तो शॅमेलियन नावाचा सरडा, म्हणजे जो की रंग बदलणारे जे सरडे आहेत तर त्याला आपण म्हणतो शॅमेलियन नावाचा सरडा. तर तो एकाच वेळेला काय करू शकतो? तर दोन वेगवेगळ्या दिशेला तो पाहू शकतो. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा काय दिलेला आहे? पोलिओ रोग शरीराचा कोणत्या भागात इजा करतो? तर आता ऑप्शन दिले आहेत हाड, डोळा, मान आणि मज्जासंस्था. तर तुम्हाला माहितीच आहे, तर असा हा म्हणजे मानवामध्ये याचा विषाणू फक्त आढळतो आणि जो की मज्जासंस्था जी आहे आपली तर त्या मज्जासंस्थेवरती हा इजा करतो पोलिओ हा विषाणू. म्हणजे ऑप्शन सी क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सात काय दिलेला आहे यामध्ये? वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं एकूण शंभर टक्केपैकी किती टक्के प्रमाण आहे वातावरणामध्ये हे आपल्याला आता ओळखायचं आहे. तर किती टक्के आहे का कार्बनचं प्रमाण? तर जवळपास झिरो पॉईंट झिरो चार टक्केच्या आसपास आहे. आणि आपला ऑक्सिजन किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत ऑक्सिजन आहे आणि एकवीस टक्क्यापर्यंत नायट्रोजन आहे, म्हणजे बावीसच्या आसपास नायट्रोजन आहे, अठ्ठ्याहत्तर टक्के ऑक्सिजन आहे, पण एकदम कमीच झिरो पॉईंट झिरो चार टक्के काय आहे तर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण आहे. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ काय आहे? कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? म्हणजे पाण्याद्वारे प्रसार न होणारा असा कोणता रोग आहे? तर खाली चार रोग दिलेले आहेत, कॉलरा, टायफॉइड, कावीळ आणि स्वाईन फ्लू. तर या चारपैकी कोणता जो रोग आहे तर त्याचा पाण्यामार्फत म्हणजे प्रसार होत नाही, तर कोणता आहे? तर स्वाईन फ्लू म्हणतो ज्याला. स्वाईन फ्लू जो आहे तर त्याचा पाण्यामार्फत प्रसार होत नाही. पण बाकीचे जे आहेत कॉलरा, टायफॉइड आणि कावीळ, तर हे जे तीन रोग आहेत तर त्यांचा पाण्यामार्फत प्रसार होतो, पण स्लो स्वाईन फ्लू जो आहे तर तो पाण्यामार्फत प्रसार होत नाही. तर स्वाईन फ्लूचा विषाणू कोणता ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक नऊ, तर काय दिलेलं आहे यामध्ये? पिण्याचे पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतो? म्हणजे जे दूषित पाणी असतं तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? तर कशाचा वापर करतो? तर आपण क्लोरीनचा वापर करतो. कशाचा? क्लोरीनचा. म्हणजे ऑप्शन क जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. आणि तुरटीचा वापर आपण कशासाठी करतो? तर रक्तप्रवाह थांबण्यासाठी. म्हणजे दाढी वगैरे तुम्ही करता तर त्यानंतर तुम्ही तुरटी लावता, कारण रक्तप्रवाह थांबवण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो. पण पिण्याचे जे पाणी आहे तर त्याचे निर्जंतुकीकरण करायचं असेल तर त्यामध्ये आपण क्लोरीन वापरतो. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, बी सी जी लस खालीलपैकी कोणत्या रोगापासून बचाव करते? तर आता रात आंधळेपणा, क्षयरोग, कुष्ठरोग की कोविड? तर कशासाठी बी सी जी लस दिली जाते? तर क्षयरोग, ज्याला की आपण टी बी म्हणतो. तर ह्या टी बी रोगाचा पासून बचाव करण्यासाठी बी सी जीची लस दिली जाते. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा. तर काय दिलेलं आहे यामध्ये? तर मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती असते? म्हणजे आपली जो छा आपली जी छाती आहे तर त्यामध्ये एकूण बरगड्यांची संख्या किती असते? तर किती बरगड्या असतात तर एकूण मानवामध्ये? तर चोवीस बरगड्या असतात. म्हणजे छातीच्या पिंजऱ्याच्या बरगड्या आहेत तर त्याची संख्या एकूण चोवीस असते. म्हणजे ऑप्शन अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. काय दिलेला आहे? रक्त गोठवण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? म्हणजे रक्त गोठवण्यासाठी कोणते जीवनसत्व वापरतात? तर अ मध्ये काय दिले? बी, ब मध्ये ए दिले, क मध्ये के दिले आणि ड मध्ये व्हिटॅमिन. म्हणजे कोणतं व्हिटॅमिन जे आहे तर ते रक्त गोठवण्याच्या प्रक्रियेत उपयोगी असतं. तर कोणतं आहे? तर ते व्हिटॅमिन के म्हणतो ज्याला आपण. तर ते जीवनसत्व कशासाठी आहे? तर मी रक्ताची जर आपल्या रक्त आपल्याला जर जखम झाली, त्यातून जर रक्त आलं तर त्याची जर गुठळी जर होत नसेल तर त्यामध्ये क क जीवनसत्वाचा अभाव असतो असं आपण म्हणतो. म्हणजे क जीवनसत्व जर जास्त असेल तर आपल्याला रक्त आलं की लगेच त्याची गुठळी बनते. म्हणजे रक्त गोठवण्यासाठी के जीवनसत्वाची आवश्यकता असते. म्हणून ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा. काय दिलेला आहे? खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? म्हणजे असंसर्गजन्य असा रोग आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे हवेतून किंवा कशाद्वारे त्याचा प्रसार होत नाही त्याला आपण असंसर्गजन्य रोग म्हण रोग म्हणतो. क्षयरोग म्हणा, घटसर्प, गो गोवर हे कशा संसर्गजन्य रोगाची उदाहरणे आहेत. पण मधुमेह कसा आहे तर तो असंसर्गजन्य रोग आहे रोग आहे. म्हणजे मधुमेह आणि कर्करोग म्हणतो, असे दोन रोग आहे जी म्हणजे ते म्हणजे संसर्ग होत नाही त्यांचा, तर ते अनुवंशिकरित्या असतात, मधुमेह व क्षयरोग. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौदा. काय दिलेला आहे? नॅशनल मॅथेमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? म्हणजे गणित डे म्हणतो आपण, राष्ट्रीय गणित डे किंवा नॅशनल मॅथेमॅटिक्स डे तर कधी साजरा केला जातो? तर तो बावीस डिसेंबरला साजरा केला जातो. कधी? ऑप्शन तीनमध्ये दिलेला आहे. तर बावीस डिसेंबरला आपण नॅशनल मॅथेमॅटिक्स डे म्हणून साजरा करतो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. तर काय दिलेलं आहे इथे? एड्सचा विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात? आता एड्स जो झालेला व्यक्ती असतो तर त्याच्यामध्ये काय आहे, तर त्याची म्हणजे तुम्ही जर अवस्था पाहिली असेल तर ती आपल्या ज्या पांढऱ्या पेशी असतात तर त्या पांढऱ्या पेशीवरती त्याचे विषाणू आघात करतात, म्हणजे प्रतिकारशक्ती कमी होते व्यक्तीची त्या. म्हणजे एड्सचा जो विषाणू आहे तर तो शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतो? तर तो शरीरातील श्वेतपेशी, पांढऱ्या पेशींवरती परिणाम करतो. म्हणजे जो की मानवाची प्रतिकारशक्ती कमी होते व शेवटी त्याचा मृत्यू होतो. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सोळा काय दिलेला आहे? तंबाखूमध्ये कोणता हानिकारक पदार्थ आहे? तर तर खालील ऑप्शनमध्ये तुम्ही जर पाहिलं तर निकोटीन जो घटक आहे तर तो तंबाखूमध्ये आढळणारा महत्त्वाचा घटक आहे. तंबाखूमध्ये कोणता हानिकारक आहे जो की मानवी शरीराला, तर कोणता? तर निकोटीन. तर निकोटीन जो आहे तर तो हानिकारक असतो, जो की तं तंबाखू जे आहे तर त्यामध्ये हा पदार्थ आढळतो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सतरा काय दिलेला आहे ते? सी साठ हा शब्दप्रयोग गडचिरोली जिल्ह्यातील कशासाठी वापरला जातो? तर पर्याय दिलेले आहेत अ बालमृत्यूदर रोखणे, ब बालविवाह रोखणे, क नक्षलवादी कारवाया रोखणे की ड आदिवासींसाठी रोजगार निर्मिती करणे. तर कशासाठी वापरला जातो? तर तो नक्षलवादीच्या कारवाया आहेत गडचिरोली जिल्ह्यात जास्त असतात नक्षलवादी, तर त्या नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी सिक्स सी सिक्स्टी ह्या शब्दाचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये वापरला जातो. सी सिक्स्टी हा कशासाठी? नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा काय आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता तालुका आहे? तर आता इथे चार तालुके दिलेले आहेत. तर कोणते? उमरेड, ब्रह्मपुरी, भिवापूर व चामोर्शी. तर कोणता तालुका गडचिरोली जिल्ह्यातील आहे? तर कोणता आहे? तर चामोर्शी, ऑप्शन ड मध्ये दिलेला आहे. तर चामोर्शी जो आहे तर तो गडचिरोली जिल्ह्यातील तालुका आहे. ऑप्शन ड जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर उमरेड कुठे येतो? तर उमरेड नागपूर जिल्ह्यात आहे, हे देखील लक्षात ठेवा. पण चामोर्शी जो आहे तर तो गडचिरोली जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस काय दिलेला आहे इथे? पी व्ही सिंधू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर आता हे तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे पी व्ही सिंधू? तर ती बॅडमिंटनशी संबंधित आहे पी व्ही सिंधू. म्हणजे ऑप्शन ब जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पी व्ही सिंधू बॅडमिंटनशी संबंधित आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस काय दिलेला आहे? उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती आहे? तर उत्तराखंडची राजधा राजधानी कोणती आहे? तर ती डेहराडून, ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर मसुरी हे तिथलं जे एक शहर आहे, त्याप्रमाणे मसुरी, मनाली हे शहरे आहेत उत्तराखंडमधले. चंदीगड जे आहे तर ती पंजाब, हरियाणा यांची राजधानी आहे. पण डेहराडून जे आहे तर ती उत्तराखंड याची राजधानी आहे. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, डेहराडून ही उत्तराखंड राज्याची राजधानी आहे.
म्हणजे राज्य व राजधान्या तुम्ही पाठच करून ठेवा. एक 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 मार्कासाठी हा प्रश्न तुम्हाला हमखास विचारला जाऊ शकतो. म्हणजे मणिपूरची राजधानी कोणती आहे तर ते तुम्हाला कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकवीस, बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? आता बल्लारपूर जो कागद कारखाना आहे तर खाली चार जिल्हे दिलेले आहेत, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि गोंदिया. तर यापैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर गडचिरो सॉरी चंद्रपूर जो आहे तर या चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर हा कागद निर्मितीचा कारखाना आहे. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस काय आहे? मा यो गी श्री न या अक्षरापासून बनणारा तसेच अर्थपूर्ण शब्द तयार केला असता तर त्याचे मधले अक्षर काय असेल? तर आता मा यो गी श्री न यापैकी तुम्ही जर पाहिलं तर श्रीमान योगी हा शब्द होतो. श्रीमान योगी, तर श्रीमान योगी हा शब्द जर तयार झाला तर काय विचारले तर त्याचे मधले अक्षर कोणतं? श्रीमान, तर मधले न येतं अक्षर जे ऑप्शन ब मध्ये दिलेलं आहे. म्हणजे श्रीमान योगी हा शब्द तयार होतो, त्यातलं मधलं अक्षर काय येतं तर न येतं, म्हणून ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जर ह्याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ मिळवू शकता. तर पहिल्या भागामध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत, तर आत्तापर्यंत बावीस प्रश्न झालेले आहेत. तर प्रश्न क्रमांक तेविसावा पाहूयात, काय दिलेला आहे? गटात न बसणारी संख्या कोणती? तर कोणत्या? त्रेसष्ट, सव्वीस, एकशे चोवीस आणि दोनशे सतरा. तर आता ह्या चार संख्या दिलेल्या आहेत, तर त्यापैकी गटात न बसणारे आपल्याला ओळखायचे आहे. तर आता इथे जर तुम्ही पर्याय पाहिले त्रेसष्ट, सव्वीस आणि एकशे चोवीस ह्या कशा आहेत तर त्या संयुक्त संख्या आहेत, पण म्हणजे त्या म्हणजे कोणत्या तरी संख्येने आपण त्यांना भाग घालू शकतो. पण दोनशे सतरा ही अशी एकमेव संख्या आहे जी की मूळ संख्या आहे. यामध्ये चारपैकी दोनशे सतरा ही मूळ संख्या असल्याने तिचा एकच अवयव असणार आहे, म्हणून वेगळी काय ठरते तर दोनशे सतरा ही वेगळी ठरते, म्हणून ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस काय दिलेला आहे? गटात न बसणारे इसवी सन. आता इसवी सन कोणता आहे ते गटात न बसणारे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर आता कोणकोणते इसवी सन दिलेले आहे तिथे? तर एकोणीसशे दिलेलं आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी दिलेलं आहे, दोन हजार चार दिलेला आहे, दोन हजार अकरा दिलेला आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर एकोणीसशे हे कसं आहे लीप वर्ष आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पण लीप वर्ष आहे, दोन हजार चार पण लीप वर्ष आहे, पण दोन हजार अकरा लीप वर्ष आहे का? नाही. म्हणून गटात न बसणारे इसवी सन कोणते असेल तर ते इसवी सन दोन हजार अकरा असेल. म्हणजे ऑप्शन ड जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, गटात न बसणारे इसवी सन दोन हजार अकरा असेल. तर आजच्या या आपल्या भाग एक मधील हा म्हणजे गडचिरोलीचा जो आपला एस आर पी एफचा पेपर चालू आहे दोन हजार बावीसचा, तर त्यामधील हा शेवटचा म्हणजे प्रश-, प्रश्न क्रमांक पंचवीसावा आपण पाहूयात. तर काय दिलेलं आहे? मोटारला घसरगाडी, म्हणजे मोटार घसरगाडी तर विजेच्या दिव्यासाठी काय असेल ते आपल्याला ओळखायचं आहे.
आता मोटार कशी तेलावरती चालते तसे त्याप्रमाणे घसरगाडी इथे दिले, मोटारशी संबंधित घसरगाडी. विजेचा दिवा असेल तर त्यासाठी आपण काय म्हणतो तर पणती म्हणतो. काय म्हणतो? पणती. विजेचा दिवा त्याच्यासारखंच म्हणजे मोटारला जशी घसरगाडी असते तसेच विजेच्या दिव्याला काय असते? पणती असते. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल पणती. तर मित्रांनो आजच्या या आपल्या भाग एकमध्ये आपण महत्त्वाचे असे गडचिरोली जिल्ह्याचा जो पेपर चालू आहे तर त्या पेपरचे महत्त्वाचे असे पहिले पंचवीस प्रश्न पाहिले आहेत. जर तुम्हाला जर या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर पुढच्या भागामध्ये आपण याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस गणिताचे प्रश्न पाहणार आहोत, त्यामुळे लाईक व शेअर करा तुमच्या मित्रांना, कारण त्यांना देखील आता पोलीस भरती म्हणजे जवळ आलेली आहे किंवा लवकरच निघणार आहे, त्या अनुषंगाने त्यांना देखील याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.